जालना शहरातून अपघाताची एक मोठी बातमी समोर आली आहे. यात जिल्ह्यातील राजूर टेंभुर्णी रस्त्यावरील गाडेगव्हाण फाट्यावर भरधाव कारचा भीषण अपघात झाला असून अनियंत्रित कार थेट रस्त्यालगतच्या विहिरीत कोसळली आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात 5 जणांचा बुडून मृत्यू झाला. या मृतांमध्ये 2 महिलांचा देखील समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कारवाई सुरू करण्यात आली आहे. मात्र या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजूर टेंभुर्णी रस्त्यावरील गाडेगव्हाण फाट्यावर आज सकाळी 6च्या सुमारास भीषण अपघात घडला. यात रस्त्याच्या कडेला असलेल्या अंदाजे 70 फूट खोल विहिरीमध्ये चारचाकी वाहन कोसळून 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. भोकरदन तालुक्यातील कोपर्डा गावातून सुलतानपूरकडे भरधाव वेगात जाणारी ही कार रस्त्यालगत मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या व्यक्तीला धडक देत विहिरीचे कठडे तोडून थेट विहिरीमध्ये कोसळली. या भीषण अपघातातील मयतांमध्ये 2 महिलांचा देखील समावेश आहे. या अपघातात मृतांची ओळख पटली असून ज्ञानेश्वर डकले, पद्माबाई भांबिरे, निर्मलाबाई डकले आणि ज्ञानेश्वर भांबिरे, आदिनाथ भांबिरे यांचा समावेश आहे. तर अपघातग्रस्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रहिवासी असल्याची माहिती मिळते. दरम्यान घटनेची माहिती मिळताच टेंभुर्णी पोलीस आणि अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झाले. स्थानिकांच्या मदतीने विहिरीतील पाणी उपसून मृतदेह आणि वाहन बाहेर काढण्यात अग्निशमन दलाला यश आलंय.